अध्यक्ष महोदय मी जाहीरपणे आपल्याला सांगतो की हे शब्द माझ्याकडून गेलेत आपल्याला जी मला शिक्षा करायची ती जाहीर करा या क्षणाला मी ती शिक्षा मान्य करायला तयार आहे जे मुख्यमंत्रीपदी बसले जे उपमुख्यमंत्री झाले ज्याला जनतेने निवडून दिलं त्यांच्यावर घालून पाडून शब्दाचा उल्लेख करता आणि ही परंपरा ही परंपरा सुरू झाली ना तर प्रत्येकाला टोमण्यात ना पडेल मला बोलू द्या आपण आपला अभ्यास वगैरे सगळं मला माहिती आहे हे असं बरोबर नाही आता हे तुम्ही करता ते बरोबर करता का म्हणजे आम्ही सहन करायचो तुम्ही नावं ठेवता कोणाला विंदे कोणाला गद्दार अध्यक्षामध्ये बोलू द्या मग तुम्हाला नावं ठेवली चालेल तुमच्या परिवाराच्या किंवा तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या वर अशी तोंबणे वाजा नावं ठेवली राग येणार नाही का त्यामुळं माझ्या चूकच झाले मी कबूल करतो माफी मागितली किंवा गिरगिरी व्यक्त केली माफी सुद्धा मागतो याच्या उपर आपल्याला जी काही शिक्षा द्यायची तयार आहे पण या पद्धतीने सतत सातत्याने खाली बसून हातवारे टोमणे नाव याचा स्फोट होऊ शकतो अध्यक्ष माझे महत्वा दोघांकडून इकडचंही कोणी बोलू नये तिकडचंही कोणी बोलू नये तो राग तुम्हाला जसा येईल तसं इथे बसलेल्या सदस्यांना पण येतो तो, तो महाराष्ट्रातला काही जनतेला आवडत नाही आहे स्वतःवर आलं तर वरुणजी मग तुम्हाला प्रचंड राग येतो आमच्यावर तुम्ही खालच्या स्तरावर बोलता आणि भाषा आणि आपण मी काय तुम्हाला सुचवावं ही वेळच येत्या कामाने सुचवण्याची आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही भास्करराव तुम्ही वरिष्ठ सदस्य आहात तुमच्याकडनं आमच्या अपेक्षा खूप आहेत व्यक्तिशात आहेच हे तू आरोबा नाही तुम्ही स्पष्टीकरण देऊन या विषयातला जो गंभीर्यपूर्वक अन्यथा विचार निघू शकतो चेअरला वाटतोय आम्हाला वाटतोय याच्यात शब्द मागे घ्या या विषयावर पडदा माफी टाका अशी अपेक्षा मी करतो मी सभागृहाला आणि आपल्या सर्वांना नम्रपणे एक विनंती करतो जरूर मला माफी मागितली पाहिजे मी सुरुवातीला खबर त्यापूर्वी जसं मी आपलं सर्वांचं म्हणणं आहे तर देखील ऐकून घ्यावं मला वेळ द्यायचा अध्यक्ष महोदय काल माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं भाषण होतं आपण बघितलं असाल मी मिनिट मिनिटीचं बसलेलो होतो उठलेलो नव्हतो काही कंपल्शन जशी अशी जी तुम्हाला आहेत तशी आम्हाला देखील आहेत नाशातला भाग नाहीये मी यापूर्वी बसून टॉन्टिंग करायचो खालून गेल्या चार पाच वर्षामध्ये एकदा मी खालून टॉन्टिंग केलेलं नाही मी थोडा सभागृहाच्या कामकाजाच्या नियमाबद्दल आणि प्रथे आग्रही असतो अध्यक्ष महोदय आपण बघितलं असाल की गेल्या दोन तीन अधिवेशनमध्ये पॉईंट ऑफ ऑर्डर मी सातत्यानं उपस्थित करायचो मी केलेला नाही ज्या वेळेला एखादा वक्ता बोलत असेल त्यावेळा समोरून कोण गेला तर क्रॉस क्रॉस म्हणून मी लगेच ओरडायचो मी ओरडत नाही मी ओरडत नाही अध्यक्ष परंतु आपण जर बघितलं असाल तर सभागृहामध्ये मी एक शब्द जरी बोल बरोबर दादा तुम्ही आलग ते सभागृहामध्ये मी एक शब्द बोलायला जरी गेलो ठरवून होते की काय होतंय मला माहीत नाही त्याचा उल्लेख माझे मित्र आशिषजीने केला मला काही जरी बोलायचं म्हटलं तरी खालून इतक्या कमेंट्स होतात इतक्या कमेंट्स होतात इतकं टॉन्टिंग होतं त्याला काही मर्यादा असल्या पाहिजेत बावनकुळेसह आता आपण कालच्या विषयावर येऊया मी एक कबूल करतो की माझ्या संपूर्ण इतक्या वर्षाच्या टर्ममध्ये एकदाही माझ्याकडून असंसदीय शब्द गेलेला नाही साहेब सभागृहामध्ये मला कधी माफी मागी मागावी लागलेली नाही पण तरी सुद्धा इथल्या मी माफी मागणार मागावी की न मागावी हे तुम्ही सांगा परंतु बाहेर मी जे बोललो ते जेव्हा घरी जाऊन मी जी ऐकलं तेव्हा त्याचा खेद मला सुद्धा वाटला की मी नाही बोललं पाहिजे असं की मी नियमाचे आग्रह धरतो मी या ठिकाणी सभागृह कायद्याने नियमानं चालावा असा जेव्हा आक्षे सातत्यानं आग्रह धरतो मी भांडण करतो भांडणच करतो मी तर माझ्याकडून देखील अशा पद्धतीचा प्रभात घडता कामा नये हे मी स्वतःहून मान्य केलेलं आहे परंतु मी एवढंच सांगतो की जरी आपण बत्तीस तीनचा काल उल्लेख केला विधानसभा अधिनियमाचा बत्तीस तीनचा उल्लेख केला अध्यक्ष महोदय मला आपण राईट ऑफ आप रिप्लाय नसता दिला तरी हरकत नाही अशी जी तुम्हाला मान्य करावं लागेल अशा प्रस्तावावर दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर चार दोन प्रश्न सभागृहाला विचारला द्यायची पद्धत आहे मी दोनच प्रश्न विचारणार होतो मी त्यांच्या मला बोलू द्या आपण आपला अभ्यास वगैरे सगळं मला माहिती आहे हे असं बरोबर नाही आता हे तुम्ही करता ते बरोबर करता का म्हणजे आम्ही सहन करायचो आणि म्हणून मला माझा प्रश्न दोन तीन प्रश्न मला विचारला द्यावे हा माझा आग्रह होता आपण नंतर काय बोललात ते मी बघितलं आपण हातामध्ये कागद घेतला आता ह्या प्रस्तावावर सभागृहानं विचार हा शब्दापर्यंत आणून मी लगेच होतो मला माहित आहे मी कधी उठलो मला चांगलं माहिती आहे मी हातवारी करून बोलतो मी जाणीव करू हातवारी मी तुम्हाला काल मला सस्पेंड करा सस्पेंड करा मी बोललोच मी आहे त्या अध्यक्षामध्ये सांगतोच आत्ता सुद्धा माझ्या हात आलतायत आत्ता सुद्धा रामभाऊ कदमाना आपण दिलत नाही पुढचा प्रश्न पुकारलात रामभाऊने असे हात केले रामभाऊने केले पण ते रामभाऊ मग ठीक आहे आपले ते अविर्भाव आमचा तो गुन्हा हे आम्ही मान्य करतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज आमची काही मंडळी राज्यपाल महोदयांना भेटायला गेले मला माहित आहे या सभागृहामध्ये आज हा विषय निघणार आपण फेस केलं पाहिजे आपण पाठ फिरवता का मने आपल्याला मी या ठिकाणी अशी जी मित्र म्हणून तुम्ही मला सल्ला दिलात मी सांगतो सभागृहाला की होय माझ्याकडून बाहेर मीडिया समोर जे शब्द गेले ते जायला नको होते अध्यक्ष महोदय मी जाहीरपणे आपल्याला सांगतो हे शब्द माझ्याकडून गेलेत आपल्याला जी मला शिक्षा करायची ती जाहीर करा या क्षणाला मी ती शिक्षा मान्य करायला तयार आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बसून घ्या बसून घ्या असं काय आणि अध्यक्ष महोदय मी सुरुवातीला असं म्हणालो की मी जरूर माफी मागितली पाहिजे असं मी बोललो सुरुवातीला मी बोललो नाही ना। त्यामुळं माझं चूकच झाले मी कबूल करतो माफी मागितली किंवा गिरगिरी व्यक्त केली माफी सुद्धा मागतो याच्या काय शिक्षा द्यायची आहे ती आपण द्या मी घ्यायला तयार आहे ठीक आहे चला आता सन्मान्य सदस्य ठीक आहे सन ठीक आहे सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी आताच बघा एक लक्षात घ्या हा अवमान काय माझा वैयक्तिक नाहीये हा या सभागृहाचा अवमान होऊ शकेल तर होत असेल आणि त्यामुळे मला वाटतं आता त्यांनी जी भावना व्यक्त केली आहे ती या सभागृहाने मोठ्या मनाने स्वीकारावी आणि हा विषय संपवावा